Kolhapur आतील राजर्षि शाहू गव्हर्मेंट सर्व्हंट्स बँक शतकोत्तर वाटचाल करत आहे. या बँकेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक आज पार पडली. अध्यक्षपदी ज्येष्ठ संचालक MS Patil यांची तर उपाध्यक्षपदी अरविंद आयरे यांची बिनविरोध निवड झाली. सभासदांनी दाखवलेला विश्वास सार्थ करून बँकेच्या प्रगतीचा आलेख उंचावण्यासाठी कार्यरत राहण्याची ग्वाही नूतन पदाधिकाऱ्यांनी दिली. राजर्षि शाहू गव्हर्मेंट सर्व्हंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीसाठी आज संचालक मंडळाची सभा पार पडली. अध्यक्षपदासाठी मधुकर पाटील आणि उपाध्यक्षपदासाठी अरविंद आयरे यांचे उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. दोन्ही पदासाठी प्रत्येकी एक अर्ज आल्यानं या दोघांची बिनविरोध निवड झाल्याचं जिल्हा सहाय्यक उपनिबंधक प्रेरणा शिवदास यांनी जाहीर केलं. सभासदांनी जो विश्वास दाखवलाय तो सार्थ ठरवून बँकेच्या प्रगतीचा आलेख उंचावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नूतन अध्यक्ष मधुकर पाटील यांनी सांगितलं. सर्व संचालकांनी सोपवलेली जबाबदारी आपण पार पाडू अशी ग्वाही उपाध्यक्ष अरविंद आयरे यांनी दिली. बँकेच्या संचालिका मनुजा रेणके यांच्या हस्ते सहाय्यक उपनिबंधकांचा सत्कार करण्यात आला, तर नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचा सत्कार प्रेरणा शिवदास यांच्या हस्ते करण्यात आला. निवडीनंतर सभासदांनी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी बँकेचे संचालक रवींद्र पंदारे, रोहित बांदिवडेकर, शशिकांत तिवले, रमेश घाटगे, अतुल जाधव, विलास कुरणे, सदानंद घाटगे, अजित पाटील, हेमा पाटील, संजय खोत, किशोर पोवार, प्रकाश पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश शिंदे उपस्थित होते.